सातारमधील श्री मंगलमूर्ती हॉस्पिटल मधून डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे एका रुग्णाचा मृत्यू झाल्याने हॉस्पिटल समोर नातेवाईकांकडून हॉस्पिटलचे व्यवस्थापन आणि हॉस्पिटलचे चेअरमन यांच्यावर कारवाईची मागणी नातेवाईकांकडून केली जाते जेव्हा आम्ही सकाळी साडेआठ वाजता आठ वाजता छाती आणलं त्यानंतर प्रोसेस नाही कुठल्याही डॉक्टर इथं अवेलेबल नव्हता वॉर्ड बॉय होता त्यांनी डायरेक्ट चेक करायच्या आधीच सांगितले बॉडी डेड हो। मुल मुलगा डेड झाल्यामुळं हो। त्यांनी काहीही प्रोसेस केलेली नाही याच्यासाठी पूर्णपणे मंगलमूर्ती हॉस्पिटलचे सगळे डॉक्टर वगैरे जिम्मेदार आहेत त्याच्यासाठी आणि ती डॉक्टर भूषण पाटील यांच्याकडे सगळी ट्रीटमेंट चालू होती त्याची ते दोन दिवसापूर्वी जेव्हा त्याला डिस्चार्ज दिला त्यावेळेस त्यांनी डिस्चार्ज नव्हता दिला पाहिजे जर एवढी क्रिटिकल कंडिशन होती तर त्यांनी सांगायला पाहिजे होते की तुम्ही नेऊ नका पेशंटला आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी एकही गोळी चुकवलेली नाही प्रत्येक त्यांनी जिल्ह्यात प्रत्येक गोळीचा डोस त्यांनी घेतलेला आहे पूर्णपणे आराम घेतलेला आहे काय त्याला तर म्हणजे असं बाकी काय त्यानं डिस्चार्ज दिल्यानंतर बाकी कुठं काय बाहेर केलं नाही आणि त्याला व्यसन नव्हतं काही नव्हतं बाकी यांच्या चुकीमुळं यांच्या गैरजबाबदारीपणापणामुळं फक्त आमचं पेशंटला त्रास झालेला आहे आणि पूर्णपणे यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे त्याशिवाय आम्ही काय बॉडी काय ताब्यात घेणार नाही आमचा माणूस आहे तसं फक्त त्यांनी करून दिला बरोबर नाही तर आम्ही काय त्याला त्याला काय भेटलं पाहिजे किती वाजता तुम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आला वाट वाजता त्याची कंडिशन त्यावेळी कशी होती त्याला छातीत दुखा लागली ज्यांना गोळ्या खाल्ल्या सकाळी नाश्ता केला गोळ्या खाल्ल्या गोळ्या खाल्ल्यानंतर तांब्या हातात होता त्याला छातीत दुखा लागलं तांब्या हातात पडला लगेच त्याच्या आणि चुलत्यानं उचलून लगेच तिथं आणला आणला तेव्हा त्याच्या तोंडाने फक्त फेस होता त्या गोळ्यामध्ये बाकी काही त्रास नव्हता म्हणजे दोन दिवस तरी त्या गोळ्या वगैरे चालू होत्या डायरेक्ट लागल्यामुळे त्याला इथं आणला इथं आणल्यानंतर तर त्यांनी कुणी चेक केलं नाही काय नाही फक्त बघून सांगितलं की गोळ्या डेड झाल्यामुळे कुठली के प्रोसेस केली नाही कुठले काही इथं आणल्यावर तो व्यवस्थित होता आतमध्ये आल्यावर बोलत होता तुमच्याशी बोलत नव्हता पण ठीक होता त्यांनी लवकर त्याला सी पी आर वगैरे जे असतो आपल्याला अटॅक आल्यानंतर ज्या गोष्टी पाक आत नेऊन वाट बघितली ह्या इथून आत न्यायला त्याला पाच ते सात मिनटं लावले ते कमीत कमी पाच मिनटं इथूनच आत न्यायला लावली त्याला इथून मी तर पाच मिनटं पोचलो इथून आतमध्ये नेता त्यांनी तर लिफ्ट केला म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की त्यांच्या गैरजबाबदारीमुळे तुमच्या माणसाचा जीव गेलाय शंभर टक्के खानगरजी पण केलं त्यांनी सिरियस घेतलं नाही त्यामुळं आज त्याच्यावर ही अवस्था आलेली आहे त्यामुळे त्याला न्याय भेटल्याशिवाय आम्ही इथं इथून हल्लाम नाही ना ते कोण तू त्यांचं काय